आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अत्यंत आनंदाची बातमी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे मित्रांनो. फार मोठी अपडेट आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. दिव्यांगांच्या विवाहासंदर्भात महाराष्ट्र राज्य सरकारने फार मोठा निर्णय घेतलेला आहे. असेच नवनवीन अपडेट मिळवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून हा व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत सुद्धा पोहोचेल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने एक निर्णय फार मोठा घेतलेला आहे. जी दिव्यांग व्यक्ती आहेत, विवाह केल्याच्या नंतर उदरनिर्वाह करण्याकरिता म्हणा किंवा त्यांना घर परिवार चालवण्याकरिता एक रोख रक्कम दिली जाणार आहे. ही रक्कम पूर्वी 50,000 एवढी होती आणि ही रक्कम 50,000 वरून 1.5 लाख करण्यात आलेली आहे. 1,50,000. ही रक्कम कोणाकरिता आहे? दोघांपैकी एक व्यक्ती जर दिव्यांग असेल अशा जोडप्यांना 1,50,000 रुपये आणि दोन्हीही व्यक्ती जर दिव्यांग असतील अशा जोडप्यांना 2.5 लाख म्हणजेच 2,50,000 एवढी रोख रक्कम देण्यात येणार आहे. मित्रांनो, दिव्यांगांकरिता अतिशय महत्वाची आणि आनंदाची ही बातमी आहे. पण या आनंदाच्या बातमीसोबतच महाराष्ट्र राज्य सरकारला हात जोडून विनंती आहे, अशा तुम्ही ज्या काही योजना महाराष्ट्रात घेऊन येतात त्या योजना प्रत्यक्षात अंमलात येणं गरजेचं आहे. बऱ्याचशा योजना फक्त आणि फक्त कागदोपत्री राहून जातात आणि त्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतच नाही. तर ही योजना अधिक लोकांपर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ मी तुमच्याकरिता बनवलेला आहे. मित्रांनो, अतुल सावे साहेब यांनी याविषयी अधिक माहिती दिलेली आहे. काय आहे ती अधिक माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि वळूया आता त्या व्हिडिओकडे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला ही अपडेट अजिबात समजणार नाही. तर बघूया काय आहे ही अपडेट, अतुल सावे साहेबांच्याच तोंडून आपण आता ऐकूया.
नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने दिव्यांगांसाठी एक अतिशय महत्त्वाचा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. दिव्यांग व्यक्तीच्या विवाहासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून प्रोत्साहनपण भत्ता वाढीव स्वरूपामध्ये मिळणार आहे. आणि या ठिकाणी बघा, दिव्यांग अव्यंग विवाहासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून 1.5 लाख रुपये दिले जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, दिव्यांग आणि दिव्यांग विवाहित अनुदान म्हणून या ठिकाणी 2,50,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजेच काय, भेदभावमुक्त समाज उभारण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि या संदर्भात राज्य सरकारचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा व दिव्यांग कल्याण विकास मंत्री महाराष्ट्र राज्य अतुल सावे साहेब यांनी अधिवेशनामध्ये महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेला निर्णय त्या ठिकाणी प्रस्तावित ठेवला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्याला होकार आला. या अधिवेशनामध्ये अतुल सावे साहेब यांनी नेमकं काय म्हटलं हे सुद्धा आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया.
अध्यक्ष महोदय, मी दिव्यांग व अदिव्यांग दिव्यांग दिव्यांग व्यक्तींच्या विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय या सदनाच्या निदर्शनास आणत आहे.
दोन बोललो तर 3पर्यंत संपणार. 2पर्यंत संपू शकत नाही, 12पर्यंत प्रश्न 12 वाजता बाकी सगळं चालू.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब महोदय हे दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांनी सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्यासाठी व समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात.
9ला स्पेशल सिटिंग घेऊ आपण. स्पेशल सिटिंग ती काढू शकतो सगळ्या आणि 9 ते 11 लक्षवेधी घेऊ. 11 वाजता 12 ते 12 प्रश्नोत्तर होतील. त्यानंतर लेखी काय होईल ते सगळं करू आणि 12:30ला उत्तर चालू करू.
दिव्यांग व्यक्तींना इतरांच्या बरोबरचे सन्मान मिळावा, प्रतिष्ठित जीवनात जगण्यासाठी दिव्यांग व अव्यंग विवाह योजनेच्या प्रोत्साहन अनुदान पूर्वी असलेले रुपये 50,000 मध्ये 1 लाख रुपयाची वाढ करून प्रोत्साहन अनुदान आता 1.5 लाख 1,50,000 इतके करण्यात आले आहे.
1.5 तासाचं उत्तर होईल, 2 पर्यंत संपू सभागृह. उद्या बघू ते, उद्या चालू होईल.
तसेच या योजनेच्या दिव्यांग दिव्यांग ह्या घटक नावाने समाविष्ट करून यासाठी रुपये 2,50,000 इतके अनुदान देण्याचे येणार आहे.
होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम. आणि विनंती एक आहे, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. असेच नवनवीन अपडेट मी तुमच्याकरिता नेहमी घेऊन येत असतो. जय हिंद, वंदे मातरम.